एक मे संयुक्त महाराष्ट्र स्थापना दिवस सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा दिवस. तसेच महाराष्ट्र स्थापनेसाठी ज्या एकशे सहा कामगारांनी हुतात्मे पत्करले त्यांना आदरांजली वाहण्यासाठी कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. हा दिवस सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले शैक्षणिक संकुलात येथील मुख्याध्यापिका एस व्ही राजगुरू यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ, संस्थेचे सेक्रेटरी विष्णू बलक, संचालक राजेंद्र आंबेकर, संजय लोंढे, किरण लोणारे, अर्चना बलक, मीनाक्षी गवळी, सुनील गवळी, कैलास झगडे, योगेश पाचोरे, सुधाकर गोळेसर, सुवर्णा झगडे तसेच संकुलाचे प्राचार्य आर ई लोंढे, पर्यवेक्षक बलक सर, उपप्राचार्य ढोली सर, उपमुख्याध्यापक महात्मे सर, किमान कौशल्य विभाग प्रमुख गवळी सर यांच्या उपस्थितीत प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका एस व्ही राजगुरू यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या महाराष्ट्र व कामगार दिनाच्या कार्यक्रमास बालक मंदिर, प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिकचे सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी, पालक, समाजबांधव व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अरविंद लोणारे सर यांनी केले, तर आभार सागर नन्ने सर यांनी मानले. कार्यक्रमानंतर एक मे रोजीच्या शालांत परीक्षेचा निकाल पत्रकाचे सर्व विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संकुलातील सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
मनस्वी आभारी आहे. संस्थेचे अध्यक्ष साहेब, सेक्रेटरी साहेब आणि उपस्थित संचालक मंडळ कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आदरणीय श्री लोंढे सर यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका राजगुरू मॅडम यांना आग्रहाने सांगितले की चालू वर्षी प्राथमिक विभागाकडून ध्वजारोहण होऊ द्या. त्यांनी मोठ्या मनाने हा सन्मान प्राथमिक विभागास दिला. सरांचे प्राथमिक विभागाकडून मनस्वी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले संस्थेचे सभासद, समाज बांधव, देणगीदार, हितचिंतक, पालकवर्ग, पर्यवेक्षक, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक, किमान कौशल्य विभाग प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या सर्वांचे मी प्राथमिक विभागातर्फे आभार व्यक्त करतो.